सर्वप्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना आणि दत्त महाराज भक्तांना दत्त जयंतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज तुमच्या समोर येऊन व्हिडिओ करू शकत नाही आहे कारण तब्येत ठीक नाही आहे, पण तरीही दत्त जयंतीचा उत्साह कुणाच्याही घरात काहीही कमतरता नसणार आहे आणि माझ्याही घरात नसणार आहे. आज माझ्या मुलाकडून मी दत्त महाराजांची मूर्ती घरात स्थापन करणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती नक्कीच दाखवेन. दत्त जयंती सगळ्यांनी आनंदाने उत्साहाने साजरी करा, कारण आपल्यासाठी दत्त जयंती हा एक खूप मोठा सोहळा आहे. दिवाळीपेक्षाही मोठा सोहळा आहे आपल्या स्वामी भक्तांसाठी दत्त जयंती हा. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला काय काय करायचे आहे, कशी पूजा करायची आहे हे व्हिडिओमध्ये मी सांगितलेच आहे. आणि आज आपल्याला संध्याकाळी काय करायचे आहे ते तुम्हाला सांगते. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला एक दिवा लावायचा आहे ज्याला चार मुख असतील, म्हणजे चार मुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. आपल्या साध्या निरांजनामध्ये चांदीच्या, स्टीलच्या, तांब्याच्या, मातीच्या कोणत्याही दिव्यामध्ये तुम्हाला चार मुखी दिवा लावायचा आहे. त्या प्रत्येक चार मुखामध्ये दोन दोन वाती, म्हणजे दिव्यामध्ये एकूण आठ वाती घालायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा, दोन वेलची आणि थोडीशी हळद या तीन वस्तू घालायच्या आहेत. हळद आणि केशर असेल तर केशरही घाला, कारण हळद आणि केशर ही दत्तप्रिय वस्तू दोन्ही आहेत. त्यामुळे तुम्हाला या चार वस्तू घालून तुम्हाला दत्त जयंतीच्या म्हणजे दत्ता महाराजांच्या किंवा स्वामी मूर्तींच्या समोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना दिव्याखाली तांदळाचे आसन द्यायचे आहे आणि शुभंकरोती म्हणायचे आहे. त्यानंतर दत्त बावन्नी तुम्हाला म्हणायचे आहे. दत्त बावन्नी तुमच्याकडे नसेल तर गुगलवर सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला म्हणजे आपल्या सगळ्यांनाच, तुम्हाला म्हणते याचा अर्थ तुम्हाला नाही, तर सगळ्यांनाच आपल्याला ओम द्राम दत्तात्रय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. आज नैवेद्यामध्ये बेसन लाडू हा सगळ्यात विशेष नैवेद्य आहे. चार लाडू तरी बनवा, महाराजांना खूप आवडतात बेसनाचे लाडू, त्यामुळे बेसनाच्या लाडूचा नैवेद्य आज जरूर दाखवा. महाराजांना पिवळे फूल अर्पण करा. आज दोन्ही वेळेस दत्तगुरूंची किंवा स्वामी समर्थांची आरती म्हणा आणि बरोबर साडेबारा वाजता जन्मकाळ करून जय जयकार करा आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ह्याचे नामस्मरण करा. उदबत्ती लावा. उदबत्ती संपेपर्यंत तुम्हाला सांगितलेलं आहे मी ओम द्राम दत्तात्रय नमः या मंत्राचा जप करा. आज दिवसभर जेवढा जमेल तेवढं नामस्मरण करा. मंदिरामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर, हार, फुले देऊन या आणि तिथे तुम्हाला जमलं तर पिवळ्या केळांचे म्हणजे केळांचे दान करा, पिवळ्या वस्तूचे कुठल्याही दान करा. आजच्या दिवशी कुणालाही वाईट बोलू नका. तुमच्या जर दारात चालून गाय आली तर गाईला काहीतरी खायला अवश्य घाला. गाईचा गोठा तुमच्याजवळ असेल तर गाईला हिरवा चारा आजच्या दिवशी खायला घाला किंवा भिजवलेली डाळ आणि गूळ हे तुम्ही गाईला खायला घाला आणि तुम्हाला जेवढे जमेल तेवढी आज दत्त महाराजांची सेवा करा. दत्तस्तुती, दत्त सहस्त्रनामावली, दत्त बावन्नी, दत्तस्तोत्र अनेक गोष्टी आहेत ज्या आज आपण करू शकतो. आणि काही नाही जमले तर महाराजांचे सारामृत संपूर्ण किंवा गुरुसप्तशती सारामृत, गुरुसप्तशती दत्त जो ग्रंथ आहे तो जरी तुम्ही सप्तशती गुरुचरित्र वाचलात तरीही चालेल. आज ज्यांचे ज्यांचे गुरुचरित्र पारायण पूर्ण झालेले आहे त्यांचे आज उद्यापन असेल, त्यांनी खूप आनंदाने उत्साहाने उद्यापन साजरे करा. जोडी नाही मिळाले जेवायला तर एखाद्या ब्राह्मणाला किंवा मंदिरामध्ये शिदा देऊन या. आणि तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची म्हणजे श्रावणी घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये अवश्य करायची आहे हे लक्षात ठेवा. अगदी साध्या पद्धतीने काहीही जास्त तामझाम न करता पण दत्त जयंती खूप उत्साहात साजरी करा. जास्त भर द्या तो नामस्मरणावर आणि तुम्हाला जे काही आज सत्पात्री दान करता येईल ते दान करा. मंदिरामध्ये जाऊन दान करा, अन्नदान करा. अन्नदान खूप मोठे पुण्यदान आहे, त्यामुळे अन्नदानासारखी गोष्ट आज करा. गाईला तुम्ही आज अवश्य खायला घाला आणि घरामध्ये आज मंगलमय वातावरण ठेवा. घरामध्ये मांसाहार, व्यसन यापैकी कोणत्याही गोष्टी आजच्या दिवशी होऊन देऊ नका. ज्यांना ज्यांना दत्त महाराजांची मूर्ती घ्यायची आहे त्यांनी त्यांनी आज ऑर्डर करू शकता माझ्या नंबरवर सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस, जी तुम्हाला वाडीमध्ये जाऊन ब्राह्मणांच्या हात हस्ते मी सिद्ध करून देणार आहे. बऱ्याच जणांनी ऑर्डर केल्या आहेत. साधारण एक बारा ऑर्डर पूर्ण झाल्या की मी एकदम मूर्ती आणून सगळ्यांचा एकदम अभिषेक करून तुमच्यापर्यंत मूर्ती पोचवणार आहे. आजचा दिवस ऑर्डर करण्यासाठी खूप उत्तम आहे. भरीव आणि चांगली रेखीव मूर्ती तुमच्यापर्यंत मी पोचवेन. तर तुम्हाला सा सांगितलेल्या सेवा लक्षात आल्याच असतील तर दत्त महाराजांच्या या सेवा करायला विसरू नका. तुमच्याकडे जर दत्त बावन्नी असेल तर आजच्या दिवशी अवश्य वाचा. ज्यांना पिरियड, सूतक, मासिक धर्म म्हणजे हे सगळं काही असेल सोयर, त्यांनी फक्त फोनला, गुगलला किंवा यूट्यूबला सर्च करून ऐका. ऐकलं तरी तुमच्या हस्ते सेवा झाली असं समजा. आणि साडेबाराचा मुहूर्त चुकवू नका, म्हणून मी हा व्हिडिओ लवकर टाकत आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी सुंठवड्याचा सुद्धा प्रसाद दाखवतात. जर तुम्हाला शक्य झाले तर सुंठवड्याचा प्रसाद देखील अवश्य दाखवा, कारण दत्तजन्म काळाला बरोबर साडेबाराला सुंठवड्याचा प्रसाद, एक नारळ घरामध्ये वाढवायचा असतो आणि त्यानंतर मग दत्त महाराजांचा जन्मकाळ झाला आणि गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आज पठण करायचा असतो साडेबारा वाजता. नाही जमले दिवसभरात कधीही करा, पण सेवा चुकवू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी जोडा, हे आपल्या सगळ्यांना करायचे आहे. महाराजांच्या कृपेने आपल्या घरामध्ये दोन वेळचे अन्न, वस्त्र, निवारा हे आपल्याला सगळ्यांनी सगळ्यांना महाराजांनी दिलेले आहे. त्यामुळे महाराजांचा म्हणजेच दत्त महाराज असू देत किंवा स्वामी महाराज असू देत, यांचा विसर कधी पडून देऊ नका. आपले सुख दुःख इतर कोणालाही सांगण्यापेक्षा फक्त आणि फक्त महाराजांजवळ सांगत चला. जेवढी सेवा तुम्ही दत्त महाराजांची कराल, सम समर्थ म्हणजे स्वामी समर्थांसोबत दत्त महाराजांची सेवा ज्या घरामध्ये घडते त्या घरामध्ये करणी, बाधा, बाहेरची पीडा, आजारपण, ॲक्सिडंट ह्या सगळ्या गोष्टी दूर दूरपर्यंत होत नाहीत आणि खूप सुखशांती लाभते. तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं असेल किंवा तुमच्या घरात कुणाला भीती, दडपण अशा गोष्टी जाणवत असतील तर तुम्ही हे सगळं काही सोडून विसरून दत्त महाराजांची मूर्ती घरात स्थापन करा. प्रत्येक गुरुवारी दत्त महाराजांच्या मूर्तीवर पंचामृताने, पाण्याने, पुन्हा पंचामृताने अभिषेक करा. पिवळे फूल, पिवळी मिठाई, दत्त महाराजांची आरती, दत्तस्तुती, दत्त बावन्नी एवढ्या सेवा करा. बघा तुमच्या घरातली करणी, बाधा, वास्तुदोष, कुठलेही दोष लांब लांबपर्यंत दूर होतील. आणि घरामध्ये दररोज चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करायला विसरू नका, कारण या दोन्ही अध्यायाच्या पठणाने तुमच्या सगळ्या आर्थिक अडचणी, त्याचप्रमाणे घरातील अडचणी, तब्येतीच्या अडचणी या सगळ्या दूर होऊन तुम्हाला खूप मोठे गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्य मिळते. आपण सगळ्यांच्याच नशिबामध्ये हे नाही आहे की आपण गुरुचरित्र सारखे करू शकू, पण ज्या घरामध्ये रोज चौदावा अठरावा अध्याय वाचला जातो त्या घरामध्ये गुरुचरित्र केल्याचे पुण्य लाभते. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर चौदावा अठरावा अध्याय दररोज पठण करत जावा. अगदी छोटे छोटे ग्रंथ मिळतात, पण ते अवश्य आणा आणि घरामध्ये पठण करा. सुखशांतीसाठी आणि कुठल्याही प्रकारच्या तुमच्या घरामध्ये अडचणी येत असतील, वारंवार कर्ज खूप होत असेल, कुणाला जर अमावस्या पौर्णिमेला भीती वाटत असेल, कुणाला बाधा झाली असेल, कुणाला थोडंसं म्हणजे मानसिक आरोग्य ज्यांचे हल्ले असेल, अशा प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक पुरुषाने दत्ताची सेवा करावी. दत्त महाराजांची सेवा शक्यतो पुरुषांनी करावी असे म्हटले जाते, कारण ते खूप कडक सोवळ्याचे देवता आहेत. मात्र आपणही सोवळे पाळून जर दत्त महाराजांची सेवा केली तर आपल्यालाही भरपूर पुण्य लाभते आणि आपल्या घरातील कौटुंबिक सुख वाढते. आणि आपल्या स्त्रियांना काय हवे आहे कौटुंबिक सुखाशिवाय? आपली मुले सुखात राहावीत, मुलांची तब्येत सुखात राहावी आणि मुलांना कायम सुख लाभावे.
हीच आपली इच्छा असते आणि हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करतो आणि त्यासाठी तुमच्या प्रत्येकाच्या घरात दत्त महाराज मूर्ती यावी अशी माझी तळमळीची इच्छा आहे. आणि म्हणून तुम्हाला जर हवी असेल तर पुन्हा एकदा नंबर सांगते, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. मी तुमच्यापर्यंत घरपोच दत्त महाराजांची मूर्ती अभिषेक करून, रुद्राभिषेक करून तुमच्यापर्यंत पोचवेन आणि अत्यंत सुंदर तुम्हाला त्याचे अनुभव देखील येतील. हे तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगते कारण मला त्याची खात्री आहे. मी आजच्या दिवशी स्थापन करत आहे. माझ्या त्या घरी अनघा दत्त मूर्ती होती, पण त्याहीपेक्षा नुसत्या दत्तगुरूंची मूर्ती घरामध्ये ठेवणे जास्त लाभदायक असते आणि जेवढी देवघरात ठेवायची आहे त्याच आकाराची मूर्ती मी तुम्हाला देईन. तुम्हाला आजच्या दिवसभराच्या सेवा समजल्या असतील. पुन्हा भेटेन. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.